Hello friends, welcome to our channel B F C Academy. B F C क्लासेसमध्ये मित्रांनो तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो आजच्या या सेशनमध्ये तुम्हाला माहितीच आहे, आपण पाहत आहोत बा S S C G D, S S C G D दोन हजार पंचवीस यासाठी जे आता प्रश्न विचारले जात आहेत मित्रांनो, ते आपण आजच्या सेशनमध्ये पाहूया. ओके ना. तर आता फटाफट कमेंट करून सांगायचं मित्रांनो, आवाज वगैरे क्लिअर आहे? आवाज आणि पिक्चर क्वालिटी ऑल क्लिअर मित्रांनो? ओके, क्लिअर आहे, व्हेरी गुड. चला सुरुवात करूया मित्रांनो. चला फटाफट त्याआधी शेअर करा बघा तुमच्या मित्रांपर्यंत, मैत्रिणींपर्यंत फटाफट शेअर करून द्यायचं बघा, सर्वांनी शेअर करा. ओके, चला फटाफट शेअर करायचे तुमच्या मित्रांपर्यंत, मैत्रिणींपर्यंत. Okay, all clear? Okay, hello hello, चला ऑल क्लिअर मित्रांनो. एकदा मला फटाफट कमेंट्समध्ये कळवायचं बघा ऑल क्लिअर आहे की नाही. ओके, कमेंट्स काय होईल. ओके, चला प्रिया आहे तर आवाज आवाज येतोय मित्रांनो बघा, आवाज काय प्रॉब्लेम आहे प्रिया? आवाज वगैरे क्लिअर नाही का? आवाज वगैरे क्लिअर नाही का? ओके, ऑल क्लिअर आहे बघा, आवाज देखील क्लिअर आहे, सर्व क्लिअर आहे. ओके, हा चला तर मित्रांनो बघा आजच्या सेशनमध्ये जी अशी प्रश्न आपण पाहणार की मित्रांनो बघा जी पाहिल्यानंतर तर खूप अवघड वाटतात, पाहिल्यानंतर खूप अवघड वाटतात, पण असतात मात्र एकदम सोपी. बघा तुम्हाला एकदा दाखवतो बघा या प्रकारची प्रश्न काही ब्रॅकेटमध्ये बघा. ओके, बघा ह्या प्रकारची प्रश्न. ओके, या प्रकारचे काही प्रश्न आहेत की जे आपण पाहणार आहोत बघा, आणि यांना सोडवायचं काही सेकंदामध्ये. ओके ना, यांना सोडवायचं आहे आपल्याला काही सेकंदामध्ये, त्याबद्दल टेन्शन घेऊ नका बघा. आणि एकदम बेसिक पासून शिकूया, बेसिक पासून, एकदम बेसिक प्रोसिजर पासून. ओके, चला तर बघा मग या ठिकाणी बघा सरळ काय दिलंय, एका कंसामध्ये एक वजा एक छेद दोन, परत दुसऱ्या कंसामध्ये एक वजा एक छेद तीन, एक वजा एक छेद चार, असं करत करत बघा एक तर वजा होणारच आहे प्रत्येकामध्ये, एक छेद दोन, एक छेद तीन, एक छेद चार, एक छेद पाच, असं करत करत एक छेद तेवीस पर्यंत घेऊन गेलाय. तर मग याचा आन्सर काय असणार? जर असा प्रश्न विचारला मित्रांनो बघा सरळ सरळ काय करायचंय, इथून बघा पहिल्या ब्रॅकेटमध्ये याने याला गुणायचे, यातनं वजा होणार बघा, बे एक बे आणि एक वजा झाला म्हणजे पहिल्या कंसामध्ये एक छेद दोन मिळाला मला, बरोबर, गुणीला. ओके, गुणीला पुढे काय मिळणार बघा, गुणीला मित्रांनो. ओके, एक मिनिट, तर गुणीला परत बघा काय मिळालं, याने याला गुणायचं, यातनं मायनस तीन एक तीन आणि एक वजा झाला म्हणजे दोन छेद तीन. असंच मित्रांनो पुढे काय येणार तीन छेद चार. असाच करत करत मित्रांनो इथे काय येणार बघा तेवीस एक तेवीस आणि एक वजा बावीस छेद तेवीस येणार, बरोबर. आता यात बघा काय होणार, हा दोन हा दोन कॅन्सल, तीन तीन कॅन्सल, चार चार, असं करत करत बावीस सुद्धा कॅन्सल. राहणार काय, पहिला वरचा एक आणि इकडे शेवटचा तेवीस, बस एवढंच राहणार. म्हणजे तुमचं आन्सर एक छेद तेवीस येणार. ऑप्शन नंबर सी बरोबर असणार आहे बघा. क्लिअर ना मित्रांनो? ओके, क्लिअर आहे, खूप सोपं आहे, काही अवघड नाही बघा. अशी प्रश्न बरेचसे विद्यार्थी सोडून येतात आणि ती सोडण्याची प्रश्न नाही आहेत मित्रांनो, सोडण्याची प्रश्न नाही आहेत, ही प्रश्न तुम्ही सोडवू शकतात, काही अडचण येणार नाही. ओके, क्लिअर मित्रांनो? चला पुढे जाऊया बघा. पुढचा प्रश्न आता तुमच्यासाठी बघा, प्रॅक्टिस तुमची झाली असणार. चला आता बघा हा प्रश्न आहे, थोडासा चेंज होईल पण बघूया किती विद्यार्थी सोडवतात बघा. चला याचा आन्सर करा मित्रांनो. आणि एस एस सी चे ऑल क्वेश्चन तुमच्यासाठी अवेलेबल करणार ए टू झेड. बघा सोपे रूप द्या यामधील मित्रांनो आपण जवळपास मागे बेस्ट ऑफ बेस्ट म्हणजे सोपे रूप द्या, सरळीकरण यावरती, simplification यावरती आता आयोगाने कोणतेही प्रश्न विचारू द्या, तुमच्या तुमचे जे आपण मागचे दोन भाग घेतले ना यामध्ये प्रत्येक प्रकारचा प्रश्न घेतला गेलाय, म्हणजे तुमची टोटल प्रॅक्टिस. आता हे काही मित्रांनो चॅलेंजिंग क्वेश्चन आहेत की हे पण एस एस सी विचारते बघा. आता हा रेल्वेला पण विचारला होता दोन हजार पाच मध्ये, असेच प्रश्न चोवीस मध्ये देखील विचारले गेलेत, ते पण घेणार आपण. म्हणजे काय ना मित्रांनो, यातनं तुमचा ए टू झेड क्लिअरिटी तुम्हाला मिळणार यासाठी. ओके ना, ओके, ऑल क्लिअर. चला चला तर आन्सर करायचं बघा. आलंय का आन्सर? नाही आलं बघा, काय टेन्शन घेऊ नका. बघा मित्रांनो काय करायचं आता इथे बघा, तीन आणि दोन आला गुणलं, तीन दुने सहा वजा एक म्हणजे पाच छेद तीन गुणीला, परत पाच दुने दहातनं तीन गेले म्हणजे राहिलं किती सात छेद पाच गुणीला, सात दुने चौदा, चौदातनं पाच गेले नऊ छेद सात. ओके, असंच करत करत मित्रांनो इकडे काय येणार बघा, नऊशे नव्याण्णव गुणिला दोन म्हणजे बघा हजाराचे दुप्पट दोन हजार, त्याच्यातनं दोन कमी करा एक हजार नऊशे अठ्ठ्याण्णव, एक हजार नऊशे अठ्ठ्याण्णव मधनं एक हजार नऊशे सत्त्याण्णव मायनस केला तर काय राहिलं एक हजार एक आणि छेदस्थानी किती नऊ नऊ नऊ, बरोबर. आता यात बघा मित्रांनो, हे तुम्हाला डिटेल करून देतोय, तुम्ही एवढं नाही करायचं, डायरेक्ट कापायचं. बघा आता हा पाच, हा पाच गेला, सात सात गेला, म्हणजे इकडचा वरचा इकडचा खालचा, इकडचा वरचा इकडचा खालचा, सगळे कॅन्सल. राहणार काय इकडे वरती राहणार एक डबल झिरो एक आणि इकडे खाली राहतोय तीन. बघा याचा आन्सर एक हजार एक छेद तीन, ऑप्शन नंबर ए बरोबर असणार आहे बघा. ओके काय क्लिअर ना मित्रांनो? ओके, सर्वांना क्लिअर आहे बघा. या प्रकारे इतके सोपे आणि सहजरित्या तुम्ही सोडवू शकाल अशी आहेत. ओके ना? चला शेअर करा रे मित्रांनो, मग शेअर करा बघा, तुमच्यासाठी आहे. ओके, आपले लाईव्ह सेशन हे तुमच्यासाठी अवेलेबल करून, बरोबर. आणि उद्यापासून मित्रांनो लाईव्ह लेक्चर फक्त लाईव्ह फॉर्मॅटमध्ये मिळेल. त्याची मित्रांनो तुम्हाला जर नंतर पाहायचं असेल तर सरळ सरळ ॲपमध्ये जावं लागणार मित्रांनो. ओके, हा, त्यामुळे सरळ सरळ क्लिअरली लाईव्ह सेशनमध्येच अटेंड करून घ्यायचं मित्रांनो. ओके ना? चला बघा पुढचा प्रश्न. चला तर याचा आन्सर करायचा. ओके, चला बघा याचा आन्सर करा मित्रांनो. बघा हाही सेम क्वेश्चन आहे. हा बघा एस एस सी दोन हजार अठरा मध्ये दोन हजार आठ मध्ये विचारला गेला होता बघा हा प्रश्न. ओके, व्हेरी गुड. चला बघा आन्सर करायचंय मित्रांनो. चला फटाफट आन्सर करायचंय. Okay done. तर मित्रांनो बघा हाही प्रश्न त्याच प्रकारे पाच गुणिला एक, पाचा एक पाचात एक गेला चार छेद पाच, चार छेद पाच गुणिला इकडे सहा एक सहा, सात एक गेला किती होणार पाच छेद सहा. पुढे मित्रांनो गुणिला सहा छेद सात, पुढे डॉट डॉट करत किती नव्याण्णव छेद शंभर. हे कळून गेला असेल तुम्हाला. बघा काय याच्यातनं एक मायनस करून बघा वरती एक कमी करून लिहिल्या जाईल, चार छेद पाच, पाच छेद सहा, सहा छेद सात असं करत करत सर्व तुम्ही इझिली लिहू शकता. कॅन्सल होताना काय होणार बघा, याचा छेद याचा अंश, याचा छेद याचा अंश, याचा छेद असं करत याचा अंश पण जाणार. राहणार काय इकडे चार, इकडे शंभर. मग आता मित्रांनो याला भाग द्यायचा आहे, चार एक चार आणि इकडे पंचवीस चौक शंभर, म्हणजे आन्सर काय एक छेद पंचवीस. डन, आन्सर होऊन जाईल बघा तुमचं एक छेद पंचवीस. Very good Narayan, very good मित्रा. आन्सर असेल एक छेद पंचवीस, ऑप्शन नंबर बी. आणि मित्रांनो ही प्रश्न पोलीस भरतीला देखील विचारलेली आहेत. बरेचसे विद्यार्थी फक्त पाहूनच सोडवणे सोडवत नाहीत. ओके, हा ही दाखवेल मित्रांनो मी तुम्हाला पोलीस भरतीलाही विचारलेली आहेत की नाही. ओके, आणि लवकरच मित्रांनो तुमच्यासाठी पोलीस भरतीची बॅच देखील आपण घेऊन येत आहोत, त्यासाठी चॅनलवरती बनवून राहायचं. ओके ना. चला फटाफट शेअर करा बघा मित्रांनो, आज विद्यार्थी संख्या खूपच कमी आहे, मित्रांपर्यंत शेअर करायचं विद्यार्थ्यांना. ओके, व्हेरी गुड. चला बघूया पुढचा प्रश्न. चला तर याचा आन्सर करायचं बघा. आता थोडासा फॉर्मॅट चेंज झाला बघा, चेंज झाला. एक छेद तीन गुणिला चार अधिक एक छेद चार गुणिला पाच अधिक एक छेद पाच गुणिला सहा असे करत करत पुढे काय येणार एक छेद वीस गुणिला एकवीस, बरोबर. मग आता बघा याला सोडवायचे मित्रांनो, यात एकदम इझी पॅटर्न सांगेल बघा काय झालंय बघा मित्रांनो. पहिलं गणित आपण याला समजून घेऊया. हे एवढं तुम्हाला समजलंय बस. बघा या ठिकाणी सरळ सरळ काय करायचं, याला एक छेद तीन वजा एक बरोबर. आता असं का केलं पहिले हे समजून घ्या, याच्यातला कॉन्सेप्ट तुमचा क्लिअर झाला म्हणजे तुम्ही इझी कराल. बघा मी याला असं लिखाण केलं म्हणजे बघा मित्रांनो, जर तुम्हाला याला सोडवायला लावलं, बघा हा काय करणार तुम्ही, याला वरती गुणतात चार एक चार, त्याने याला गुणतात तीन एक तीन आणि छेदस्थानी हे दोन्ही एकमेकांना गुणतात, बरोबर. म्हणजे तुम्हाला मिळतं काय, चारातनं तीन गेला एक आणि हा तीन गुणिला चार असं मिळतं, बरोबर. आता असं तुम्हाला दिलंय म्हणून त्याला मी असं लिहिलं, लिखाण काम केलं, बरोबर ना. म्हणून याला मी लिखाण काम कसं केलं मित्रांनो, तर या पद्धतीने. ओके, कोणाला काय अडचण मित्रांनो, हे कळालंय सर्वांना आता. ओके, याला ठेवूया आपण बाजूला. ओके, आता याला एका साईडला, हे तुम्हाला कळालं असेल. आता बघा इथे या ठिकाणी आपण त्याच प्रकारे करूया. बघा मग काय करायचं, तर सरळ सरळ आता या प्रकारे दिसतोय ना, प्लस होतोय, मग बघा एक छेद तीन लिहिणार याला आणि याला वजा वजा एक छेद चार, अधिक आला दोघांच्या मध्ये यांना, आता याला पण एक छेद चार वजा एक छेद पाच लिहिणार, अधिक आला अधिक, इकडे पण एक छेद पाच वजा एक छेद सहा, असे करत करत डॉट डॉट करत पुढे पण मित्रांनो एक छेद वीस वजा एक छेद एकवीस, बरोबर. या प्रकारे लिखाण झालं. आता बघा मित्रांनो, हा मायनस हा प्लस, प्लस मायनस मायनस हे दोन्ही कॅन्सल, हा मायनस हा प्लस, प्लस मायनस मायनस हे दोन्ही कॅन्सल, असे करत करत हे दोन्ही सुद्धा कॅन्सल होतील. राहणार काय मित्रांनो, इकडे एक छेद तीन आणि तिकडे राहणार वजा एक छेद एकवीस, हे दोनच राहतील. म्हणजे तुम्ही असा प्रश्न पाहिला की पहिली संख्या आणि शेवटची हे दोघच घ्यायचे आणि याला आन्सर करायचं. मग इथे मित्रांनो मी छेद समान करू शकतो, याला साताने गुणून याला पण साताने गुणून, बरोबर. सात्रिक हा झाला एकवीस, हा पण आहे इकडे एकवीस, वरती इकडे एक वजा इकडे किती सात एक सात. मग आता बघा काय, तर छेद दोघांचा समान, अंशस्थानी काय सातातनं एक गेला सहा, याला भाग जातो तीनाने, तीन दुने सहा, तीन तीन सात एकवीस, म्हणजे तुमचा आन्सर दोन छेद सहा, आन्सर होईल दोन छेद सात, सॉरी सहा म्हटलो काय, दोन छेद सात आन्सर असणार आहे. ऑप्शन नंबर किती मित्रांनो, दोन बी, ऑप्शन नंबर दोन बी बरोबर असणार आहे. ओके ना, क्लिअर काय मित्रांनो? ओके नारायण व्हेरी गुड. तुमचे सर ते दिवसान ओम पवार, काही समजला नाही मित्रा, तुमचा सर लय दिवसाने चेहरा बघितला. Okay okay Om Pawar very good very, काही हरकत नाही मित्रा, रेग्युलर येशील, रेग्युलर चेहरा पाहायला मिळेल, टेन्शन घेऊ नको. ओके, हा रेग्युलर या, रेग्युलरली आपण लेक्चर घेऊया मित्रांनो. मध्ये बऱ्याच दिवसापासून थोडेसे प्रॉब्लेम येत होते. आणि मित्रांनो आता तुमच्यासाठी आपल्या चॅनलवरती मी G A G sorry G K G S याची देखील सिक्वेन्स चालू केली आहे, सोबत मराठी व्याकरण. ओके, वजा का घेतलं? हा ओके, हे वजा घेण्याचं कारण बघा इकडे लिहून दिले, कारण ह्या क्वेश्चन बघा हा या आन्सरला क्वेश्चन असा लिहिला जाणार. ओके, म्हणून वजा केले, याचे फॅक्टर्स केलेत ते. ओके, याचं काय केलेत मी फॅक्टर, अवयव पाडलेत, म्हणजे असं येण्यासाठी पहिले असा हवा येतो, याला सॉल्व्ह केलं तर असं मिळतं, मग आपण याला असं लिहू शकतो म्हणून वजा लिहिले, बरोबर. याला सॉल्व्ह केलं बघा, म्हणून याला आपण इथे बघा हा असं सोल्युशन मिळालं तर प्रश्न असा असतो, मग हा सोल्युशन आहे तर प्रश्न असा असणार त्याचा, म्हणून मी ते लिखाण केलंय त्याला, बरोबर. ओके ना, काय अडचण नाही. ओके हा, तर तुमच्यासाठी मित्रांनो मराठी व्याकरण, के जी एस आणि मित्रांनो विज्ञान असो, भूगोल असो, इतिहास असो, सर्वची सिक्वेन्स आपण चालू केली रेग्युलरली. बघा तुम्हाला दुपारच्या दोन वाजेला मित्रांनो मराठी व्याकरण मिळणार. कधी? दुपारी दोन वाजेला मित्रांनो. भरपूर प्रॅक्टिस करा. ओके, जेवढी प्रॅक्टिस तुम्हाला करता येईल बघा, तुम्हाला तिथे टायमर वगैरे पण मिळेल की तुम्ही आन्सर करू शकाल आणि छोटं मोठं एक्सप्लेनेशन असेल की बाकी ऑप्शन तुम्हाला त्यातनं समजून घेता येतील. असा सिक्वेन्स आपल्या दुपारी दोन वाजेच्या लेक्चरमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड करून दिला जाईल मित्रांनो. तर त्यासाठी भरपूर संख्येने उपस्थित राहायचं आहे मित्रांनो. ओके, आणि ए टू झेड तुमचा पोलीस भरतीचा अभ्यास आपल्या बीएफसी अकॅडमीवर क्लिअर करण्याचा मी प्रयत्न करेल. गणित बुद्धिमत्ता सोबतच मराठी व्याकरण, जी के जी एस सर्व आपल्या या चॅनलवरती झालं पाहिजे. सोबतच एस एस सी जी डीचे देखील मित्रांनो टोटल आपण कंप्लीट करू, ते देखील कसं तर मराठी. ओके, शेकडेवारी, सरासरी, नफा तोटा, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज हे सर्व मिळेल मित्रांनो तुम्हाला कोणत्या भाषेतून तर आपल्या मराठी भाषेतून. आणि मित्रांनो आताचेच नाही तर याआधी विचारल्या गेलेले दोन हजार तेवीसचे, दोन हजार वीसचे, एकवीसचे जेवढेही प्रश्न असेल मित्रांनो सर्व मराठीमधनं कन्वर्ट करून तुम्हाला एक्सप्लेन करून दिला जाईल. त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. आणि लेक्चर लाईव्ह मध्ये सर्वांना फ्री आहे, तर लाईव्ह सेशन अटेंड करायचे संध्याकाळच्या सात वाजेला. लाईव्ह संपल्यानंतर मात्र मित्रांनो व्हिडिओ प्रायव्हेट होतो आणि मग नंतर तो तुम्हाला पाहायला मिळत नाही, त्यामुळे लाईव्ह लेक्चरच अटेंड करायचं आहे. आणि जर तुम्हाला वेळ मिळत नसेल तर त्यासाठी बीएफसी अकॅडमी नावाचं आपलं ॲप आहे मित्रांनो. ॲपवर जाऊन तुम्ही छोटीशी काही एक पेमेंट असेल ती पेमेंट पे करून तुम्ही त्याला नंतर केव्हाही पाहू शकतात, डाउनलोड करून ठेवू शकतात. ओके, क्लिअर ना मित्रांनो? हा, काही शंका असेल नंबर दिलेला आहे मित्रांनो नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी साठ या नंबरवरती कॉल करून तुम्ही क्लिअर. Okay, very good. चला बघा पुढचा प्रश्न, याचा आन्सर मित्रांनो दिला नाही बघा, सरळ सरळ बघा. आता या ठिकाणी काय करायचं आपल्याला बघा, पुन्हा ते आता बघा एक छेद एक, मी याचा घेईल एक छेद एक आणि शेवटच्याचा घेणार मित्रांनो किती बघा, याला कळालं ना तुम्हाला बघा वजा एक छेद दोन, लगेच इकडे अधिक एक छेद दोन वजा एक छेद तीन, बरोबर. असं करत करत शेवटी एक छेद नऊ वजा एक छेद दहा, बरोबर. मग आता हे मधले मी विसरून जाणार सर्व, सोडा याला टेन्शन नाही घ्यायचं याला.
ओके, हे याचं चिन्ह आहे, याचं चिन्ह. मग पहिली संख्या एक छेद एक म्हणजे एक वजा शेवटचा एक छेद दहा. कळालं मित्रांनो? पहिली घेतली, शेवटची घेतली, बरोबर. मागचं तुम्हाला क्लिअरिटी झालं असेल बघा, मागच्या याच्यात मागच्या प्रश्नावरनं तुमची जर क्लिअरिटी मिळाली असेल, याच्यात होता बघा पहिली संख्या आणि शेवटची संख्या दोनच होते. जसं इथे आपण पहिली संख्या एक छेद एक वजा शेवटची संख्या एक छेद दहा, बस यांची वजाबाकी. आता मग एक भागिले एक म्हणजे एक वजा एक छेद दहा, याला सोडवायचे बघा काय येणार, दहा ने याला गुणा, यातनं मायनस दहा एक दहा वजा एक म्हणजे नऊ छेद दहा, डन. नऊ छेद दहा म्हणजे हे तुमचा आन्सर ऑप्शन नंबर सी बरोबर असणार आहे. बघा काही प्रयत्न करायची गरज नाही, दहाचा लसावी वगैरे काढू नका, काही करू नका, डन होतं बघा. याने याला गुणायचं, यातनं मिळवायचे विषय, सॉरी यातनं वजा करायचे, बरोबर. ओके, काहीच अवघड नाही. ओके, इझिली करून जाणार मित्रांनो, नो टेन्शन, बरोबर. ओके ना, कळतंय? चला बघा पुढचा प्रश्न पाहूया, किती विद्यार्थी आन्सर करतायत. चला तर याचा आन्सर करा मित्रांनो. बघा तीस सेकंड, चला तीस सेकंदामध्ये बघा एन टी पी सी म्हणजे रेल्वेला विचारलेला प्रश्न आहे बघा. Okay, total T C S pattern म्हणजे मित्रांनो बघा एस एस सी ची परीक्षा देत असाल, रेल्वेची परीक्षा देत असाल तुम्ही, ओके ना, या सर्वांसाठी तुम्हाला टी सी एस या पॅटर्नवर आधारित प्रश्न पाहिजे असतात. आणि एन टी पी सी देखील टी सी एस म्हणजे रेल्वेला पण टी सी एस पॅटर्नचीच उदाहरणे विचारली जातात, एस एस सी ला देखील टी सी एस पॅटर्नचीच उदाहरणे विचारली जातात. म्हणून मित्रांनो रेल्वेचा अभ्यास असो की एस एस सीचा अभ्यास असो, तुम्ही एम टी एसचा कराल, सी एच एस एलचा कराल किंवा रेल्वे ग्रुप डीचा करत असाल, एन टी पी सीचा करत असाल, सर्वांचा सिलेबस एकच आहे आणि सर्वांसाठी तुम्हाला मित्रांनो आपल्या चॅनलवरती कंटेंट प्रोव्हाइड करून दिला जाणार. हा चला बघूया. बघा मित्रांनो आता इथे परत बघा, आता याला व्यवस्थित समजूया. इथे नंबर नाही म्हणून कन्फ्युज झाला असाल. याने बघा याला गुणलं एक्स गुणिला एक काय येणार, एक्स वन जा एक्स आणि प्लस एक म्हणजे वरती एक्स अधिक एक छेद असताना हा एक्स जसाचा तसा, बरोबर. परत आता याने याला गुणा यात मिळवायचं बघा, याने जर या एकाला गुणलं पुन्हा तीच संख्या येईल एक्स अधिक एक, परत याच्यात प्लस करायचा आहे एक आणि छेद एक्स अधिक एक, हा काय मिळेल बघा एक्स अधिक दोन छेद एक्स अधिक एक मिळेल, बरोबर. इथे बघा काय छेद एक्स अधिक झालं ना. परत पुढे बघा इथे, आता इथे बघा काय झालं, एक्स वरती एक्स, एक्स अधिक एक वरती प्लस नाही एकाने वाढ गुणिला इथे काय अधिक तीन इकडे काय होणार एक्स चार एक्स बरोबर ना. काय करायचं याने याला गुणायचे गुणायचे. मग आता इथे बघा हा कॅन्सल राहिलं काय इकडे छेद एक्स अंश हे काय एक्स एक्स नंबर आहे, ऑप्शन नंबर डी बरोबर असणार आहे बघा. ओके ना मित्रांनो, क्लिअर आहे सर्वांना, काही अडचण नाही. क्लिअर मित्रांनो? आवाज खूप कमी येतोय सर, आवाज कमी येतोय मित्रांनो, आवाज कमी येतोय. हॅलो हॅलो, आवाज कमी आहे. ओके एक मिनिट मित्रांनो, आवाजामध्ये ओके हॅलो, आता आता क्लिअर आहे मित्रांनो, आता क्लिअर आहे. ओके, नाही तर अजून एक मिनिट मित्रांनो, थोडा इतर देखील आवाज मित्रांनो मग तुम्हाला यातनं मिळेल बघा. आता ऑल क्लिअर, भरपूर सारा आवाज येत असेल मित्रांनो आता. ओके ना? ओके, हा आवाज कट होत आहे, आवाज ओके आहे सर. ओके ना, ऑल क्लिअर आहे, काहीच अडचण नाही. Okay okay, very good very good, okay clear sir, very good very good. चला क्लिअर मित्रांनो हा प्रश्न. चला बघा पुढचा प्रश्न, याचा आन्सर करा. चला तर पुढचा प्रश्न याचा आन्सर करायचा बघा, तुमचा टाइम स्टार्ट होतोय बघा आता. डन. एस एस सी दोन हजार सहाचा प्रश्न आहे बघा, एक छेद दोन अधिक एक छेद सहा. Okay very good very good. चला बघा पुढचा प्रश्न आला, याचा आन्सर करून टाका मग. आणि विद्यार्थी संख्या वाढवत चला मित्रांनो बघा, जास्तीत जास्त शेअर करा, जेवढे विद्यार्थी जास्त मित्रांनो तेवढे लेक्चर्स आपले जास्तीत जास्त प्रोव्हाइड होणार, एवढं लक्षात ठेवा. ओके चला बघूया मित्रांनो, मग याला सोडवूया. चला तर बघा या ठिकाणी काय दिलंय, सरळ सरळ आता याला बघा, याचं रूपांतर आपण असं करूया बघा, एक छेद याला आपण असं लिहू शकतो एक गुणिला दोन बे एक बे अधिक हा एक छेद सहा आहे, याला जर आपण असं लिहिलं दोन गुणिला तीन, काही हरकत नाही, तीन दोने सहा होतो, अधिक एक छेद याला बघा बाराला आपण तीन गुणिला चार असं लिहू शकतो, बरोबर की नाही? ओके असंच पुढे चार गुणिला पाच, पाच गुणिला सहा असं करत करत इथे मित्रांनो आपण इथे बघा, इथे सरळ सरळ केलंय बघा, एन गुणिला एन अधिक एक, बरोबर, सर्व सरळ सरळ झाले. मग मित्रांनो याला आपण परत लिखाण करतो बघा, एक छेद एक वजा एक छेद दोन अधिक एक छेद दोन वजा एक छेद तीन, बरोबर ना, अधिक एक छेद तीन वजा एक छेद चार. तसंच इकडे डॉट डॉट करत इकडे एक छेद एन वजा एक छेद एन अधिक एक, बरोबर. या प्रकारे लिखाण करू. मग याच्यात बघा प्लस मायनस मायनस हे दोघं कॅन्सल, इकडे प्लस मायनस मायनस हे दोघं कॅन्सल, असे करत करत इकडचे सर्व कॅन्सल. राहणार काय, एक भागीला एक म्हणजे एक वजा शेवटची संख्या एक छेद एन अधिक एक. आता याला सोडवा, याने याला गुणलं पुन्हा तीच संख्या येणार आणि इकडे याच्यातनं काय करायचं एन अधिक एक, मग हा वजा आहे एक, छेदस्थानी असणार एन अधिक एक, म्हणजेच मिळणार काय बघा, काय मिळेल इथे प्लस मायनस मायनस हा कॅन्सल, म्हणजे एन छेद एन अधिक एक हे असणार तुमचे आन्सर. ऑप्शन नंबर डी बरोबर असणार आहे बघा. ओके ना, क्लिअर आहे. ऑप्शन नंबर डी बरोबर असणार आहे बघा. खूप सोपं आहे, फक्त यात तुम्हाला एकदा जर कळालं बघा, हे एवढं तर मी लिखाण काम करून दिलंय, तुम्हाला एकदा कळालं की हा मिळतो एक छेद एक गुणिला दोन, हा दोन गुणिले तीन असं समजतंय. तसंच मग तुम्ही यातला एक घेणार आणि वजा शेवटच्या मधला एक छेद एन अधिक एक हा घेणार आणि आन्सर तुमचं डन होईल. एवढं लिखाण करायची गरज पडणार नाही मित्रांनो, एवढं लिखाण करावा लागणार नाहीये. ओके ना, क्लिअर. आणि मित्रांनो बघा तुमची जी संख्या आहे ती हळूहळू वाढते, तर मित्रांनो थोडंसं लवकर येत चालायचं. ओके, काय असतं ना सुरुवातीला जर तुमचं मित्रांनो संख्या वाढली ना तर मोटिवेशन पण मिळत असते, जास्तीत जास्त विद्यार्थी लाईव्ह सेशनमध्ये अटेंड असतात, त्यामुळे मित्रांनो लेक्चर देखील बेस्ट ऑफ बेस्ट देण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करत असू. ओके, आणि मित्रांनो एवढं लक्षात ठेवा, तुम्हाला S S C G D चा ए टू झेड कंटेंट आपल्या चॅनलवरती प्रोव्हाइड होईल. रेल्वेसाठी देखील मित्रांनो बेस्ट असणार असा कंटेंट तुम्हाला आपल्या या चॅनलवरती गणित ए टू झेड प्रत्येक चॅप्टर टाईप वाईज आणि एकदम बेसिक पासून ॲडव्हान्स लेवल पर्यंतचे सर्व क्वेश्चन मी कंप्लीट करून देईल आपल्या या बी एफ सी अकॅडमी या चॅनलवरती. ओके, आणि पोलीस भरतीची नवीन बॅच लवकरच तुमच्यासाठी मिळणार आहे. ओके, तर या प्रकारे काही बॅचेस आहेत, तुम्हाला जॉईन करायचे असेल मित्रांनो करू शकतात. ओके ना, आजचं हे लेक्चर या ठिकाणी आपण थांबूया, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या नवीन उदाहरणांसोबत. तर मित्रांनो बघा लाईट गेलेले आहे, त्यामुळे आपला जो इन्व्हर्टर आहे आलेला आहे, पण तो तेवढा वेळ सपोर्ट करणार नाही, म्हणून आजचं हे सेशन मी एमर्जन्सी जेवढे प्रश्न बनले तेवढे घेऊन आलेलो आहे. ओके फ्रेंड्स, तर आजचं सेशन या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या नवीन उदाहरणांसोबत. Thanks for watching this video friends. Okay, thank you, bye, best of luck. पण मित्रांनो जाण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर पण करून द्यायचे. Thanks for watching this video. Okay, thank you, bye.